उपमुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, प्रत्येकी 6,000 रुपयाची दिवाळी भेट. होय, ST कर्मचाऱ्याची दिवाळी आता गोड होणार आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर ST कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 6,000 रुपयाची दिवाळी भेट होणार आहे. सणासाठी कर्मचाऱ्यांना 12,500 रुपयाची उचल देखील मिळणार आहे. त्या संदर्भात एक परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर ST कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये दिवाळी भेट, वेतनवाढीच्या फरकाचा हप्ता आता वेतनासोबत देणार. दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. STच्या सुमारे 85,000 कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा तसेच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आज येथे जाहीर केलेला आहे. तसेच सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये देण्यासाठी शासनाने सुमारे 51 कोटी रुपये अनुदान देण्याचे मान्य केले आहे. तसेच सन 2020-24 दरम्यानच्या वेतनवाढीतील फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना दरमहा वेतनासोबत देण्यात येणार असून यासाठी शासनाने 65 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. याबरोबरच जे पात्र कर्मचारी सण अग्रिम घेण्यास इच्छुक आहेत त्यांना देखील पूर्वीप्रमाणे 12,500 रुपये देण्यात येणार आहे. त्यासाठी शासनाकडे 54 कोटी रुपयाची मागणी ST महामंडळाने केली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, राज्यात अतिवृष्टीमुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आहे. ST कर्मचाऱ्याची दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनाने आज हा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर STला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे गरजेचे आहे. ST महामंडळाचे उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. त्यासाठी खाजगी शासकीय सहभागी तत्वावर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप ST महामंडळाच्या जागांचा विकास करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलेले आहे.